नमस्कार मित्रांनो, सव्वीस जिल्ह्यांचे नुकसान भरपाई वाटप करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. याचा शासन निर्णय सुद्धा निर्गमित करण्यात आला आहे. तर असे सव्वीस जिल्हे आहेत की ज्या सव्वीस जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांबरोबरच अदर जे नुकसानग्रस्त आहेत त्या नुकसानग्रस्तांना हे नुकसान भरपाई मिळणार आहे. तर हे अदर कोण आहेत की ज्यांना नुकसान भरपाई मिळणार आहेत किंवा कोणते शेतकरी आहेत ज्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे आणि यासाठी निधी किती वितरित करण्यात आला आहे याची सर्व इन्फॉर्मेशन आपण आजच्या शासन निर्णयामधून पाहणार आहोत. सो व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा, स्किप न करता शेवटपर्यंत पहा, तरच तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन व्यवस्थित समजेल. आणि अजूनही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. तर मित्रांनो, नक्की हा शासन निर्णय काय आहे पाहूयात. महत्त्वाचं म्हणजे हा शासन निर्णय दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या कालावधीत झालेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेले जे नुकसान आहे त्या संदर्भातील हा शासन निर्णय आहे. तर राज्यात सन दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतपिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत वाटप करण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा एक शासन निर्णय आहे. हा शासन निर्णय हा सत्तावीस मार्च दोन हजार चोवीसचा आहे. तर आपण सर्वात महत्त्वाचं पहिल्यांदा पाहूयात की कोणत्या शेतकऱ्यांना किंवा कोणते नुकसानग्रस्त आहेत की ज्यांचे नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाले आहे त्यांना हा निधी हा वितरित होणार आहे आणि किती निधी वितरित होणार आहे किंवा कोणत्या कारणामुळे ज्यांचे नुकसान नुकसान हे झालेले आहे पाहूयात. तर हा शासन निर्णय पहिल्यांदा पाहूयात काय आहे तो. सन दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतपिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीकरिता बाधितांना मदत वाटप करण्यासाठी दिनांक एकवीस दोन दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये निधी वितरित करण्यास मान्यता दिलेली असून एकूण रक्कम ही रुपये एकशे सहा कोटी चौसष्ट लक्ष चौऱ्याण्णव हजार फक्त ऐवजी रुपये एकशे बारा कोटी एकोणचाळीस लक्ष एकवीस हजार फक्त इतकी करण्यात आली आहे. यामध्ये हे अनुदान कोणाला भेटणार आहे ते पाहूयात. यामध्ये शेतकऱ्यांना तसेच शेतजमिनीचे नुकसान झाले असेल तर शेतजमिनीच्या मालकाला, तसेच पुरामध्ये शेतीचे नुकसान झाले असल्यास त्यांना, तसेच घरगुती वस्तूंसाठी अनुदान मिळणार आहे ज्याचे पुरामध्ये नुकसान झाले आहे त्यांना, तसेच मृत्यू जनावरांना म्हणजे जे मृत जनावर झाले आहेत नैसर्गिक आपत्तीमुळे त्यांना, तसेच कुक्कुटपालन व्यवसायासाठी सुद्धा अनुदान मिळणार आहे. तसेच घर पाण्यात बुडालेले असल्यास अनुदान मिळणार आहे. तसेच घर पूर्णपणे वाहून गेले असल्यास अनुदान मिळणार आहे. तसेच मत्स्य व्यवसायाच्या नुकसानीसाठी सुद्धा मदत मिळणार आहे. तसेच दुकानदार असतील, तसेच टपरीधारक असतील, त्यांना सुद्धा हे अनुदान मिळणार आहे. ही रक्कम ही दोन हजार वीस ते दोन हजार बावीस पर्यंतची रक्कम आहे, जी की तुम्हाला नुकसान भरपाई म्हणून मिळणार आहे. यामध्ये मत्स्य व्यवसायाच्या नुकसानीकरिता सुद्धा अनुदान मिळणार आहे. तसेच हस्तकला किंवा हातमाग कारागीर तसेच बारा बलुतेदार यांना सुद्धा ही मदत मिळणार आहे. या सर्वांना नुकसान भरपाईची मदत ही मिळणार आहे. ही मदत ज्यांचे नुकसान हे दोन हजार वीस ते दोन हजार बावीस या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झाले आहे त्यांना मिळणार आहे. किंवा ज्यांना एक्स्ट्रा म्हणजे मत्स्य व्यवसायासाठी, कुक्कुटपालन व्यवसायासाठी, दुकानदार, टपरीधारकांना सुद्धा हे अनुदान हे मिळणार आहे. या नुकसान ग्रस्त मदत जी आहे यामध्ये कोणते जिल्हे येतात बघा. एकूण सव्वीस जिल्हे येतात. त्यामध्ये रायगड आहे, सिंधुदुर्ग आहे, तसेच ठाणे आहे, रत्नागिरी आहे, पालघर आहे, त्यामध्ये त्यानंतर मुंबई उपनगर आहे, भंडारा आहे, गडचिरोली आहे, गोंदिया आहे, तसेच चंद्रपूर आहे. त्यानंतर पुढचे आहे ते म्हणजे नागपूर आहे, वर्धा आहे, भंडारा आहे, तसेच गोंदिया आहे. त्यानंतर पुढचा आहे तो म्हणजे जळगाव, नाशिक, धुळे, नंदुरबार, तसेच अहमदनगर, तसेच पुढचे आहेत ते म्हणजे असे एकूण सव्वीस जिल्हे आहेत की या सव्वीस जिल्ह्यांना ही हा नुकसानग्रस्त निधी हा वितरित करण्यात आलेला आहे. तुम्हाला समजलं असेल कोणाला वितरित करण्यात आला आहे, कोणत्या जिल्ह्यांसाठी हा निधी वितरित करण्यात आला आहे. सो जास्तीत जास्त नुकसानग्रस्तापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजेच त्यांनाही याची मदत होईल. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूयात पुढच्या व्हिडिओ समोर.